प्रमाणित महाराष्ट्र पोलिसांनी चोवीस डॉट लाईव्ह या सगळ्याला विरण्याचे आदेश मुख्यमंत्री महोदयांनी दिलेले आहेत आता बार्शी पोलिसांनी कारवाई केली आहे त्याच्यात एकूण बारा आरोपी आहेत त्याच्यातले बारापैकी नऊ आरोपी हे क्वारंटाईनले क्वारंटायन हे ग्रामीण भागातला बारा आरोपी मध्ये नऊ आरोपी हे परांडा परांड्यातल्या परांड्यातले आहे त्यामुळे परांड्यात हे किती खोलवर हे प्रकरण त्यामुळे या संदर्भात मी पोलीस अधीक्षकांना अधीक्षकांना बोलतोय त्याचबरोबर सोलापूरचे पोलीस अधिक्षकांचे आणि या सगळ्यांना मी सांगितलंय याच्या मुलाशी जाऊन याच्यात कुणीही कोणाचा कितीचाही कोणाचाही कितीही जवळचा असला माझ्याही कुणीही जवळचा असला तरीही तरुण पिढी बर्बाद करणार करण्याचं काम थांबलं पाहिजे त्याला त्याला सोडून आता कोणाची कोणाची मी ही परत करणार नाही आणि कुणी अन्य राजकीय लोकांनी आता याच्यात हस्तक्षेप करू नये असे त्या राजकीय पुढाऱ्यांना सुद्धा माझा आवाज आवाज आवाहन तर याच्यात आपल्याला सांगायचं म्हणजे याच्यात ड्रग्जच्या ह्याच्यात पारंड्यात खूप मोठ्या प्रमाणात झालं तर पारंड्यात मागे दोन वर्षापूर्वी एक एफ आय आर झाला होता ड्रग्ज प्रकरणात आणि तो एफ आय आर एफ आय आर झाल्यानंतर त्याच्यात दोन आरोपी निष्पन्न झाले होते आणि त्याच्यात दोन आरोपी निष्पन्न झाल्यानंतर त्या ह्याच्यात पोलिसांच्या जबाबात एका आरोपीने कबूल कबूल जबाब दिलेला आहे किंवा मी ड्रग्ज घेतो तर दुसऱ्याने मी ड्रग्ज विकतो असे स्पष्ट म्हटलेलं आहे स्पष्ट म्हटलेलं आहे मात्र तरीही पोलिसांनी आता न्यायालयात आपल्याला कल्पना घेण्या मला माहित नाही पण तो गुन्हा मागा घेत कमधी न्यायालयात दाखल केली या संदर्भात मी धाराशिवचे पोलीस अधीक्षक जाधू यांना बोललोय की याच्यात मुळात याच्यात याच्यात ते ड्रग्जच शॅम्पल बदलण्याची शंका आहे का तर याच्यात ड्रग्सचं शॅम्पल जे आहे कॅल्शियम क्लोराईड कॅल्शियम प्रयोगशाळेतून त्याचा अहवाल आलाय असं म्हणत पण माझं स्पष्ट म्हणणं आहे आणि याची चर्चाही मोठ्या प्रमाणात आहे की याच्यात कॅल्शियम हे शॅम्पल बदललं गेलं बदललं गेलंय आणि अजूनही दोन शॅम्पलच्या पुढ्या परंडा पोलीस स्टेशनला मुद्देमान म्हणून आहेत मी त्यांना पोलिसांना सांगितलंय या दोन पुढ्या परत एक छत्रपती संभाजीनगरच्या प्रयोगशाळेत पाठवा आणि एक मुंबईच्या प्रयोगशाळेत पाठवा मात्र तरीही मूल मूळ हे बदल मूळ याच्यात शॅम्पल बदलला असेल तर याच्यात नाही लाभ होणार आहे मात्र याच्यात खर तर हा प्रकार खूप त्यामुळे याच्यात शॅम्पल बदलले असतील तर जे कोणी याच्यात पोलीस याच्यात सहभागी असतील त्यांच्याही तत्काळ कार्यवाही झाली झाली पाहिजे आणि याच्यात खर तर कॅल्शियम क्लोराईड मिळत तर कॅल्शियम क्लोराईड कशासाठी वापरलं जातं आपल्याला बऱ्याच जाणार कल्पना आहे नाही नाही पण कॅल्शियम क्लोराईड या ठिकाणी संतोष बसले त्यांची द्राक्षी बाग आहे तर कॅल्शियम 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 फळ फळबागावर याच्यावर ते फावरलं जातं ते ग्राममध्ये मिळत नाही ते किलोवर मिळत आपण त्या औषधी खर्चाच्या दुकानात गेलो तर ते ग्राममध्ये ते आम्हाला कुणी ते विकत देत नाही मिळत नाही ते तर ते बॅग किलोच्या बॅग मध्ये मिळत मात्र हे कॅल्शियम आता जे ग्रॅम मध्ये येतं म्हणजे याच्यातच ही मोठी याच्या शंकेला वाव आहे आणि माझं स्पष्ट म्हणणं आहे तत्कालीन ज्या वेळेच्या सहाय्यक पोलीस निरीक्षक होत्या त्यांच्यावर माझं स्पष्ट म्हणणं आहे की त्यांनी हे शॅम्पल मूळ शॅम्पल बोला असावं याची चर्चा पोलीस विभागात आहे आणि नागरिकात सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात त्याची चर्चा होताना दिसून दिसून येत गे, येत आहे त्यामुळे याच्यात पुन्हा मी हे दोन मध्ये पोलिसांनी त्यांना सांगितलंय किंवा एक छत्रपती संभाजीनगरला पाठवा आणि एक मुंबईला पाठवा आणि त्यात नाही जरी आलं तरी ही केस विल करू नका ही केस विड्रॉल करणं सोपं नाही आहे आणि त्यांनी मला सांगितलं की आम्ही विथड्रॉल करत नाही विथड्रॉल केली तर मी त्यांना जे कोणी केली असेल त्यांना कॅन्शियम मागे लागणार ठीक आहे विथडॉल झाली तर इतके अस, थे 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 थे। तो समरी इतकं सोपं नाहीये या गंभीर प्रकरणात ड्रग्स चालत आहेत आणि याच्यात त्यांनी कॅन्शियम असतं तर खरंतर यांनी ज्या दिवशी ही रेट टाकली जे स्लोर आहे यांना कळालं ड्रग्स म्हणून मिळालं आणि यांनी ड्रग्सचा यथा आहे त्याला तर ते कॅल्शियम आहे एकोणीस जानेवारी दोन हजार चोवीस ची एकोणीस जानेवारी दोन हजार च्या ह्याच्यात गुन्ह्यात पोलिसांकडून जप्त केलेले आठ पॉइंट तेहतीस ग्रॅम हे कॅल्शियम पण असल्याचा अहवाल प्रयोगशाळेने दिला आहे त्यामुळे या गाण्याची गुन्ह्याची फिर्या गैरसमतीतून दिल्या गुन्हा रद्द करण्याचा त्यांनी विनंती न्यायालयाला पाहण्या न्यायालयात अजिपणामुळे हा गुन्हा दाखल झाला आणि हे जर खरंच कॅल्शियम क्लोराईड असेल तर जे दोन दोन आरोपी झाले त्यांची समाजात जी अप्रतिष्ठा झाली त्याला कोण जबाबदार त्याला कोण कोण जबाबदार असणाऱ्या सुद्धा त्यामुळे झाली पाहिजे दुसरी बाजू याच्यात माझं म्हणणं नाही की कोणीत असेल तर त्याला शिक्षा शिक्षा झाली पाहिजे मात्र त्याच्यात याच्यात तत्कालीन सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्या होत्या त्यांनी लावण्यापूर्वी पोलीस कॉन्स्टेबल मुलानी यांना लॅपटॉप आणि प्रिंटरचे साहित्य पितळी सील व पितळी सील व सील करण्याचे साहित्य सूचना केल्या तर त्याप्रमाणे साहित्य पोलीस स्टेशन डायरीत नोंद करून पेट्रोलिंगला गेल्या जसे की त्यांना ड्रग्स मिळणार आहे शंभर टक्के आता माहित होत म्हणजे त्यांना शंभर टक्के ड्रग्ज मिळणार आहे माहिती होतं अशा तयारीने त्या सगळ्या सगळ्या गेल्या होत्या पेंटर त्याच्यात आणि याच्यात एक आहे पोलिसांनी याच्यात एफ आय आर करण्याआधी फिल ड्रग्ज टेस्ट क्लोराईड जे म्हणतायत तर याच्यात हे शंभर टक्के हे शॅम्पलच बदललेलं आहे स्पष्ट आरोप आहे स्पष्ट आरोप आहे त्याचीही चौकशी करण्याची मागणी मी मुख्यमंत्र्यांना परत भेट या विषयाने आणि सांगू इच्छितो अधिक्षकांना यांना की कसं घेऊन तो तत्काळ मागे घ्यावा आणि याची पुनर् चौकशी या सगळ्या प्रकरणाची करावी आणि जे कोणी दोषी असतील त्यांना त्यांच्यावर थेट कारवाई झाली पाहिजे याच्यात जे एकोणीस जानेवारी दोन हजार चोवीस ला जो एफ आय आर झाला होता त्याच्यात आरोपींचा पावडर जवळ ठेव खरं तर ही पावडर कॅल्शियम क्लोराईड असेल तर इतकी कमी कॅल्शियम क्लोराईड जवळ ठेवण्याचा त्यांचा उद्देश काय होता याची चौकशी करायला आली होती पण पोलिसांनी असे असा अशी कुठलीही चौकशी न करता कसमरीचा अहवाल देणं की बाब अत्यंत चुकीची आणि गंभीर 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 आहे आणि याच्यात नंतर पहिला रुपी याच्या पहिला आरोपी अटक केल्यानंतर त्याच्यात दुसरा आरोपी सात सात महिन्याच्या अंतराने दुसऱ्या आरोपीला अटक झाली तर त्यांनी कोणाच्या दबावाने ड्रग्ज असल्याची व सेवन केल्याची कबुली दिली त्याच्यात दोघांनीही कबुली दिलेली आहे पोलिसांच्या रेकॉर्डवर आहे सगळं कबुली दिली असताना यांनी कळमिनीचा त्याच्यात रेकॉर्ड दिलाय तर माझं पोलीस अधिकाऱ्यांना माझं आवाहन आहे विनंती आहे की परड्यात तुळजापूरचं प्रकरण हे फार छोटे परांड्याच्या तुलनेत परांड्याच्या तुलनेत परांड्यात त्याच्या त्याच्यापेक्षा कितीतरी मोठ्या प्रमाणात ड्रग्स ड्रग्जचं सेवन ड्रग्ज ड्रग्ज आणि आणखीन एक परांड्यात ज्या गौठी रिव्हॉल्व्हर आहेत यात रासद्रास मिळतो प्रमाणात मध्यंतरी दोन वर्षापूर्वी माझ्या माहितीप्रमाणे भाऊची चौकात देवकर जवळ एक त्यावेळेस एक रिव्हॉल्व्हर ज्याची होती त्याला पोलीस स्टेशनला आलं होतं रिव्हॉल्व्हरच त्यावेळेस पुलीस स्टेशनला आणून त्याला नंतर काही बऱ्या लोकांनी त्या ठिकाणी जाऊन मध्यस्थी करून त्यांना सोडून सोडून दिलं गेलं सोडून दिलं गेलं तर त्याची त्याची चौकशीची मागणी मी सगळ्या प्रकारची करणार आहे तर याच्यात आणखीन मध्यंतरी शहरात फायर झालं त्या माहितीये दोन चौकात फायर फायर इथं आंबेडकर चौकाच्या पुढे फायर आणि दुसऱ्या आणखी एक चौकात फायर झालं होतं त्यावेळेस फायर झाल्यानंतर परांडा पोलीस स्टेशनच्या एका महिला कॉन्स्टेबलने एका त्या या सगळ्यांच्या महक्याला करून सांगितलं सांगितलं की असं एक तुमचे फायर करताय तर ते मला मी आता बाहेर आहे मी त्याला घरी बोलवून घे पण पोलिसांनी त्यावेळी काहीच कारवाई केलेली नाहीये म्हणजे वरांडा ना शहरात असा जवाल कट्टा ज्याला म्हणतात त्या कट्टा घेऊन मोटरसायकलवर फिरत फिरतो तीन मंडळी फिरवला ते पाहिलेलं आहे पत्रकारांनी पाहिलेलं आहे पण मात्र पोलिसांनी त्याच्यावरही काहीच कारवाई झालेली नाही आणि आणखी याच्यात खर तर या ड्रग्स प्रकरणात जे आरोपी पहाड्याचे अटक झाले त्यातल्या एका आरोप आरोपीने या यांच्या मोरक्याच्या मुलाला मोरक्याच्या मुलाला आणि मोरक्याच्या जवळच्याला दोन या रिवाल्व्हर दिल्याची माझी माहिती दोन रिवाल्व्हर माहिती हेही तपासात निष्पन्न झालं पाहिजे याचीही चौकशी झाली पाहिजे अशी मी त्या संबंधित तपासणी अधिकाऱ्यालाही बोलणार आहे आणि आपल्या धाराशिवच्या पोलीस अधीक्षकांना बोललोय आणि याला सोलापूरच्याही पोलीस अधीक्षकांना मी या विषयाने बोललेलो आहे तर हा ड्रग्ज ड्रग्ज प्रकरण तर आपली पिढी बर्बाद होणार आहे तरुण तरुण पिढी आणि याच्यात अर्थ पोलिसांनाही माहिती माझं सांगणं त्याच्यात सा कोण आहे कोणाचा आहे कोण कोण किती मोठा माणूस आहे त्याची न वाटतात त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे याच्यात माझी माझी मागणी नाही झाल्यास हा प्रश्न मी शेवटपर्यंत जाऊन माहिती होतो म्हणून मी बसलो मात्र आता माझ्याकडे बरीचशी माहिती आताच मी सगळी माहिती आपला पुढे सांगणार नाही मी संबंधित अधिकाऱ्यांना आणि मुख्यमंत्र्यांना मी पण सगळी माहिती परत एकदा देणार आहे याच्यात दोषीवर कठोर कठोरातली कठोर कारवाईसाठी आणि याच्यात क क कसमरी करणं इथं या गंभीर विषयात पुरेशी चौकशी तपासण्या करता हा गंभीर विषय त्यामुळे क कसमरी कोणा कोणाच्या दबावाखाली झाली कोणामुळे झाली का झाली आणि गुन्हा आधी जर दाखल याच्या चुकीचा झाला असेल तर तो का दाखल केला आणि एखाद्याच समाजातली समा अप्रतिष्ठा करण्याचं काम का केलं या सगळ्याही प्रकरणाची चौकशी झाली पाहिजे अशी माझी मागणी आहे धन्यवाद हा आणखीन त्याच्यात जे ड्रग्जच सॅम्पल जे कॅल्शियम क्लोराइड म्हणून जे आलेलं आहे ते सॅम्पल त्याच्यात खर तर आयओली लिहून त्या प्रयोगशाळेत द्यायला पाहिजे होत ते सॅम्पल एका होमगार्डच्या मार्फत पाठवलं गेलं होमगार्ड काय कायम नोकर नाही शासनाचा तो त्याला काम करतो असतो त्याच वेळेस त्याची असते मात्र हे त्यात होमगार्ड मार्फत हे रेकॉर्डवर आहे थोडक्यात सादर झालेल्या रेकॉर्डवर आहे होमगार्डचं आणि शिंदे म्हणून फिर्यादी त्याने कोर्टात माझ्या माहितीप्रमाणे लिखी दिलाय काल काल त्याची चोवीस तारीख काल कोर्टात तारीख होती कि याच्यात हा गुन्हा दाखल होण्यास आमची ना हरकत हरकत नाही तरी मेहरबान कोर्टाने हा गुन्हा रद्द करण्यात यावा अशी विनंती केली आहे तर याच्यामुळे हा सर्व प्रकार गंभीर आहे आणि ड्रगचा प्रकार प्रकरण या शहरातली मोठ्या प्रमाणात युवक या याच्यात व्यस्थापित होत आहेत याचं आयुष्य उद्ध्वस्त होत आहे त्यांचं कुटुंब उद्ध्वस्त होत आहे हे थांबवल्याशिवाय राहणार नाही एवढीच माझ्या आपल्याला काय विचारायचं ते कॅल्शियम क्लोराईड हा नशीसाठी वापरला जातो का नाही शेतकरी वापरतात फळबागेवर द्राक्ष त्याला कॅल्शियम मिळावं म्हणून ते वापर फवारणी करण्यासाठी वापरलं जातं ते ग्रॅम मध्ये नाही घेत शेतकरी ते किलो मिळतं बॅग बॅग अर्धा किलो एक किलो असं बॅग मिळत ते ग्रॅम मध्ये कोणी कॅल्शियम कोणाच्या ठेवण्यास काय कारण होत मोठा प्रश्न आहे जर कॅल्शियम क्लोरायड हा शेतीसाठी वापरला जात असेल किंवा त्याच्यापासून नशा होत नाही थोड प्रमाणात किंवा याचं कारण काय हो ना त्याचा हाच प्रश्न आहे माझाही प्रश्न हाच आहे आणि इतकं कॅल्शियम किंवा प्रमाणात कुठं कुठं फवाराने करता येत नाही कॅल्शियम कॅल्शियम क्लोरायड इतक्या कमी प्रमाणात मध्ये घेऊन मध्ये घेऊन या संदर्भात तुम्ही

तर या प्रकरणात मी पोलीस अधीक्षकांना दोन्ही पोलिस अधीक्षकांना ही मागणी केली आहे यांचे एस डीआर सीडीआर सगळे त्याच्यातले काढले जावे आणि त्यात जे पोलीस सापडेल भले मी असतो माझा कोणाशी मलाही याच्यात आरोपी करण्यात यावं याच्यात कोणाला सोलो नाही प्रशासन एवढं मोठं आपल्या जिल्ह्यामध्ये किंवा तालुक्यामध्ये जर होत असेल तर प्रशासनची भूमिका काय तुमची कुठेतरी ढील दिल्यासारखं वाटते का तर नक्कीच असं म्हणण्याला वाव आहे हा आणि आणखी माझ्याकडे खूप काही माहिती आहे नंतर पुन्हा एकदा मान्य मुख्यमंत्र्यांनी या संदर्भात मी पुन्हा आपल्याशी संवाद करेल या विषयात महाराष्ट्र न्यूज निप चोवीससाठी महाराष्ट्र प्रतिनिधी हरुण शेख अशा नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीस या निब चॅनलला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर आणि कमेंट करायला विसरू नका धन्यवाद